श्रोते हो, आपण ट्यून आहात 90.8 FM कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय एक अभिनव उपक्रम, चला वाचूया समृद्ध होऊया. मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद. या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत आहेत प्राध्यापिका JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. घरात येणारी कामवाली बाई हा आजच्या काळातील सगळ्यांच्याच गरजेचा आणि जिव्हाळ्याचा विषय. ती नसेल तर सगळ्यांचीच कशी भंबेरी उडते हे खुसखुशीत शैलीत व्यक्त करत आहेत श्री प्रसाद कुळकर्णी आपल्या आलिया भोगासी या लेखातून. आणि पुस्तकाचे नाव आहे प्रासंगिक प्रसाद. हां, तर काय सांगत होतो, मध्यंतरी आमच्याकडे नेहमी झाडू पोछा करायला येणारी मुलगी तिची तब्येत बिघडल्यामुळे यायचीच बंद झाली आणि पोछ्याचं काम माझ्या मागे लागलं. डॉक्टरांनी तिला पूर्ण विश्रांती म्हणजे आपल्या भाषेत बेड रेस्ट सांगितली होती. डॉक्टरांनी सांगून त्यांचं काम केलं, पण तिला घरी बसून पोटाला कोण घालणार? घरभाडं, मुलांची शाळा, पोटपूजा यासाठी हालचाल करणं भाग होतं. बरं, तिच्या कामाची पद्धत पाट्या टाकण्याची नसल्यामुळे काम व्यवस्थित चालायचं. आमच्याकडे नवीनच कामाला लागली तेव्हाची गोष्ट. बेडरूममध्ये पोछा करत होती. अचानक मी बेडरूममध्ये काही घ्यायला आलो तर ही मुलगी कुठेच दिसेना. म्हटलं, हा काय प्रकार? मी घाबरून बायकोला हाक मारणार इतक्यात बेडखाली हालचाल जाणवली. पाहतो तर काय, ही पोछा करताना पूर्ण बेडखाली गेली होती. अखेर तिनेच या सगळ्यावर मार्ग काढून फक्त झाडू पोछा करण्याची, घरं वगळून जिथे झाडू पोछासहित भांडी अशी एकत्रित कामं असलेली तिची घरं होती तेवढीच करायची असा निर्णय घेतला. त्यामुळे तिचं 10 ठिकाणी फिरणं कमी झालं. घरी लवकर जाता येऊ लागलं आणि अर्थात मिळकतही सुरू राहिली. आम्हाला दुसरी कोणीतरी दे ना कामाला अशी आम्ही तिच्यामागे भुनभुन सुरू ठेवली होती. आणि एक दिवस देवाने माझी प्रार्थना ऐकली वाटतं आणि एक केरळी मध्यमवयीन बाई हजर झाली.
काळी सावळी, प्रकृतीने दणदणीत, मितभाषी, कपाळावर कुंकवाचा मोठा टिळा लावणारी. बायकोचं तिच्याशी बोलणं होऊन कामाला येणं नक्की झालं. मी आतल्या खोलीतून कान लावून तयारीत उभा होतो. उगाच बोलणी फिसकटायला नको. बोलणी यशस्वी झाली. तसा मी सुटकेचा निश्वास सोडला. दुसऱ्या दिवसापासून ती कामाला येऊ लागली. आता आमच्याकडे कामाला एखादी बाई येऊ लागली की माझी बायको ती टिकून राहावी यासाठी तिला शक्य होईल तेवढी मदत करते. म्हणजे ती येण्याआधी सामान हलवून ठेवणे, पाणी फ्लोअर क्लीनर घालून पाण्याची बादली सज्ज ठेवणे, दरवाजाकडचं पायपुसणं उचलून ठेवणे, सगळे फॅन आधी बंद आणि मग सुरू करणे इत्यादी इत्यादी. असो, आता या नव्या बाईंनी काही दिवस काम केल्यावर आणि त्या काही दिवसातही दांड्या मारून झाल्यावर ती यायचीच बंद झाली. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, तीन झाले, करतोय आपला पोछा मी, सांगता कुणाला. आणि एक दिवस एक केरळी तरुण मुलगी दारात हजर झाली. बायकोचं दिव्य आणि तिचं मोडकं हिंदी एकमेकांवर आदळू लागलं. कौन है, क्या मागताय? इति बायको. यावर काहीही न कळून ती बोलू लागली, काम करने का सास भेजा. ही कोण भेजा खायला आली कळेना मला. पण बायको हुशार, तिला लगेच समजलं की आपल्याकडे कामाला असलेल्या बाईनेच हा नवा पार्ट पाठवलेला आहे. आधीच तिच्या सुट्ट्यांनी बायकोचं डोकं फिरलेलंच होतं. है किधर तेरी तुम्हारी सास? हाँ बोलो ना. थोडा थोडे दिन काम किया और आता गायब झाली. कितना छुट्टी? हाँ क्या है ये, बोलो ना, ऐसा चलता है क्या? प्रश्नावर प्रश्न. रोज वाट देखते. वाट पाहण्याला काय म्हणतात रे? राह देखना, मी म्हणालो. हाँ हाँ राह देखते. बैठने का क्या? वाट देख देख के फिर कंटाळा आता है ना हमका काम करने का, बोलो ना. एवढ्या प्रश्नांचा भडीमार केल्यावर एक क्षण विश्रांती घेतली आणि है किधर वो अभी, बोलो ना, तुमको भेजा और आपण गायब हो गई क्या, बोलो. बायकोचा पट्टा सुरू होता आणि ती आलेली मुलगी मात्र काहीही समजत नसल्याने तोंडाचा आ करून तिच्याकडे फक्त पाहत होती. तिला या भडीमारातलं ओ की ठो कळलेलं नव्हतंच. अम्मा काही कारणाने रागवली आहे एवढंच बायकोच्या आविर्भावावरून तिला कळत होतं आणि ती वेड्यासारखी अधूनमधून मान उभी आडवी हलवत होती. अखेर बायकोच्याही हे थोडंफार लक्षात येऊ लागलं आणि हिने जरा उसंत घेतली. इतक्यात पहिल्यांदाच ती मुलगी वदली, सास भेजा काम करने का.
इतकंच. यातून घ्या काय समजून घ्यायचं ते. पण हे वाक्य, सॉरी, हे दोन शब्द ऐकून मला मात्र खूप आनंद झाला. मी उत्साहाने लगेच हिला म्हटलं, अगं तिच्या सासूचं नंतर बघू, आधी तिला काम करू दे. हा मुद्दा बायकोच्या लक्षातच आला नव्हता. मग ती प्रॉपर घरात आली. हिने तिला सगळं काम सविस्तर सांगितलं. तिला काहीही कळलं नाहीच. अखेर बायकोने खुणेने पुन्हा सगळं सांगितलं. आता मी खुणेनं सांगितलं असतं पण उगाच गैरसमज व्हायचा. आणि तिने एकदाचं काम आटोपलं. काम झाल्यावर तिचं पुन्हा सुरू झालं, सास गाव में कोई मर गया. आता घ्या समजून. आणि पिशवीतला मोबाईल काढून तिने सासूला फोन लावायला सुरुवात केली. तेरी सास को फोन लगाव ना, मेरी को बात करने दो. चेहऱ्यावर काहीही भाव न येता ती फक्त नंबर लावत होती आणि तिकडून कोणीच उचलत नव्हतं. नाही उठाता असं म्हणून ती निघाली. मी घाईने बायकोला म्हटलं, अगं उद्या येणार आहे का विचार ना, कारण मला डोळ्यासमोर पोछा दिसत होता. कधी नव्हे तो माझा मुद्दा विचारात घेऊन ही वदली, सुनो नाम क्या है तेरा? मी वैतागत, अगं नावाचं जाऊ दे, उद्या येणार आहे का विचार ना. बरं कळलं, ओरडू नकोस. इति बायको. कल, हवेत हात फिरवून कल दाखवून, कल आएगी ना क्या? यातलं कल एवढं तिला कळलं असावं म्हणून तिने होकारार्थी मान हलवली आणि तिच्या होकाराने माझा जीव भांड्यात नव्हे पोछात पडला. त्या दिवसापासून हा नवा पार्ट आमच्याकडे रुजू झालाय. बायकोला तिच्याशी फारसा संवाद साधता येत नाही आणि तिला खानाखुणांशिवाय किंवा एखाद्या दुसऱ्या शब्दाशिवाय बोललेलं काही कळत नाही. मधूनच ही विचारते तिला, सास कभी आएगी तेरी? यातलं सास एवढंच तिला कळतं आणि लगेच आज्ञाधारक मुलाप्रमाणे सास असं म्हणत ती फोन लावत राहते. पलीकडून कुणी फोन उचलतच नाही. मग ती म्हणते, नाही उठाता सास. आता यात काय ते समजून घ्या. अर्थात आमचं काम होतंय हा आनंदाचा भाग आहेच, पण ही तिची खातिरदारी करायची मात्र सोडत नाही. दमते रे ती, दमलेली दिसते नेहमी, तान्हं मूल आहे पदरात, काय करेल, तिला काहीतरी खायला देते. आता काम पूर्ण झाल्यावर तिला प्यायला पाणी लागतं. ठीक आहे ना, दे तिला पाणी, एक नाही दोन ग्लास भरून दे. पण हिचं तसं नाही. तिचं काम पूर्ण व्हायच्या आत ही दुसऱ्या काही कामात व्यग्र असेल तर गडबडीने भराभरा आपलं काम सोडून पाण्याचा भरलेला ग्लास आणून एकदाचा ठेवते. आता सध्या ही पायाच्या दुखण्याने आजारी आहे आणि डॉक्टरांनी आराम करायला सांगितलंय. जे नशीब बघा कसं खेळ खेळतं. झाडू पोछा करणारी मिळाली हा आनंद मानायचा तर असा माझा पिट्ट्या पडतोय.
गंमत म्हणजे झोपलेल्या स्थितीत ही बेडरूममधून ओरडते, अरे तिला पाणी दे रे प्यायला, तहानलेली राहील नाही तर. मी हो म्हणतो, पण नेहमीप्रमाणे हिने ते ऐकलेलंच नसतं. मग परत, अरे पाण्याचा ग्लास ठेव भरून, तिला पाणी लागतं प्यायला. मी वैतागून, ठेवलंय. बरं, ती मुलगी पण अशी बिलंदर की कधी मी विसरलो तर मला सांगायचं की नाही पाणी द्यायला, पण बेडरूमचं दार उघडून हिला जाऊन सांगते, अम्मा पाणी. झालं, लगेच सुरू होतं, अरे तुला किती वेळा सांगितलं पाणी भरून ठेव म्हणून, तहान लागते रे, असं तहानलेलं ठेवू नये माणसाला. मी उठू का? म्हणजे जणू काही मी तिला साधं पाणी द्यायलाही ठाम नकारच दिलाय. असो, तर सांगायचं काय की किती सहजपणे एखादी व्यक्ती आपल्या माथी मारली जाते पहा. म्हणजे आम्ही जिला कामाला ठेवलं होतं तिने आपण यायचं बंद करून दुसऱ्याच कुणाला आमच्याकडे परस्पर पाठवून दिलं. का केलं तिनं असं हे विचारायला कोणताही पर्याय ठेवला नाही. आता नशिबाने ती मुलगी बरं काम करते म्हणून ठीक आहे, मी आनंदात, कारण माझा पोछा सुटलाय. पण बायकोच्या मनात या मुलीला विचारायचं खूप काही असतं, पण हिचं दिव्य हिंदी तिच्या पचनी पडत नाही. ती येते, काम व्यवस्थित उरकते आणि चालू पडते, अर्थात पाणी पिऊन. फक्त हिने कधी सास शब्द मुखातून काढला की तिचं फोन लावणं सुरू होतं आणि अखेर नेहमीचे 2-3 शब्द येतात, सास नाही उठाता, संपलं. श्रोते हो, आजकाल कुटुंबातील वातावरण थोडे तरी बदललेले दिसते. पुरुष वर्ग कामाला हातभार लावताना दिसतो आहे, पण त्यामुळेच कामवाली बाई आली नाही तर चिंतेचं अधिक सावट या पुरुष वर्गालाच भेडसावताना दिसते आणि हेच आपण या लेखातून ऐकलेलं आहे. आता हेही नसे थोडके. धन्यवाद.
चला वाचूया, समृद्ध होऊया. श्रोते हो, या उपक्रमांतर्गत मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत होत्या प्राध्यापिका JYOTI JOSHI.
शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी.